बघा मित्रांनो, रात्रीचे दीड वाजले. रात्रीचे किती वाजले? दीड वाजले. बघा मित्रांनो, सेकंड काटा फिरतोय आणि ही अजून झोपली नाही. हे कार्टे बघा, हे कार्ट बघा मित्रांनो. काय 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 करावं मित्रांनो, तुम्ही सांगा मित्रांनो. हे पोरं जर रात्रीचे दीड वाजूस तर झोपत नसतील तर मी काय करायचे मित्रांनो? काय चुकलं मित्रांनो माझ्याकडून, तुम्हीच सांगा मित्रांनो. बघा बघा हे कार्ट बघा, हे याच्या मायला याच्या बघा कसे डोळे लावते ते. बघा बघा, काय करावं मित्रांनो सांगा, तुम्हीच सांगा मित्रांनो, काय करू मी? असे कार्ट आहेत माझे. बघा हे, बघा हे, दीड वाजले मित्रांनो रात्रीचे. किती दीड वाजले? दीड दीड वाजले मित्रांनो, दीड. डोळ्याला डोळा नाही माझ्या. हे बघा माझे डोळे कसे लाल झाले बघा. बघा मित्रांनो, तुम्हीच बघा मित्रांनो, डोळे कसे लाल झाले माझे. आणि हे लेकरं झोपत नाहीत राव. तुम्हीच सांगा मित्रांनो, काय करू मी, तुम्हीच सांगा. रात्रीचे दीड वाजले, दीड. अवघड आहे मित्रांनो, काय अवघड आहे. देवानी ना मित्रांनो खायला प्यायला भरपूर दिले हो, पण हे असे कार्टे आहेत ना, झोपत नाहीत. ते पण झोपत नाहीत, मला बी झोपू देत नाहीत मित्रांनो. बघा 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 कसं हसते हे बघा. हे माय घालू घालू काय लात, घालू का एक, घालू का लात? काय हसतोय तू? हा झोपणार आहे हा? मित्रांनो खूप अवघड आहे मित्रांनो, खरं शपथ आहे मित्रांनो. असे कार्टे ना बघा, हे कसं घर बनवलं, उशीचं घर बनवलं. येडा आहे का तू? येडा आहे का बरं झोपत नाही? झोपत का बरं नाही तू? हे बघा, हे रात्री दीड वाजता, रात्री दीड वाजलेत मित्रांनो. आणि रात्री दीड वाजता उशी उशी करतायत, घर घर खेळतायत हे. त्यांना लाजा वाटल्या पाहिजे रे, झोपणार आहे हो. हा का बरं झोपत नाही तू? चल निघ बाहेर, चल बाहेर निघ, निघ बाहेर, चल बाहेर चल. हा भूता आहे कुठे भूता? मुती करायची, चल मुतायला चल, चल बाहेर चल. मुती करायची म्हणे, चल जा मुती कर.
दादू, झोप तू आता, झोप. मग येड्यावानी करू नको. ते बघा, ते कसं झोपलं अजून. ते बी ते बी बघा, हे बघा, हे हे बी रात्री दीड वाजले तरी मोबाईल बघतोय. हा, हे बघा, हे हे बी हे बी बघा कसं झोप बसले. अरे काय धंदे आणि काय नाही. हो, बाथरूम दरवाजा उघडून देऊ. चल, झोपू द्या ना रे, झोपू द्या रे, झोपू द्या रे पोरावर रे. हे तुला बी करायची का मुद्दी? हा, चल रे, चल बाहेर. कुत्र नाही कुत्र, जा. चला झोपा आता, झोपा आरव, झोप झोप झोप, चल बाळा. दादू झोपा, चला झोपा झोपा. आता तुम्ही पण झोपा, आम्ही तर झोपतो आता, तुम्ही पण झोपा. लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा आणि कामधंद्याला जा. चला मित्रांनो झोपा, तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो. पोरं तर काय झोपणार नाही आज. आज पोरं झोपत नाही म्हणजे नाही. हां, चला मित्रांनो, तुम्ही झोपा, आम्ही बी झोपतो. चला, गुड नाईट.